नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या ट्रेडिंग पॅटर्नबद्दल बोलणार आहोत, ज्याला डबल बॉटम डबल बॉटम असे म्हणतात. हा पॅटर्न बाजारात तेजी, बुलिश येण्याचे संकेत देतो. डबल बॉटम पॅटर्न इंग्रजीतील डब्ल्यू अक्षरासारखा दिसतो. डबल बॉटम पॅटर्न कसा ओळखावा? डबल बॉटम पॅटर्न ओळखण्यासाठी काही सोप्या स्टेप्स आहेत. एक, पहिली बॉटम, फर्स्ट बॉटम. बाजारात डाऊनट्रेंड सुरू असताना किंमत एका विशिष्ट पातळीवर खाली येते आणि परत वर जाते. ही आपली पहिली बॉटम असते. दोन, दुसरी बॉटम, सेकंड बॉटम. काही वेळाने किंमत पुन्हा खाली येते, पण पहिल्या बॉटमच्या जवळच्याच पातळीवर सपोर्ट घेते आणि परत वर जाते. हा पॅटर्न पूर्ण झाल्याचं लक्षण आहे. या दोन बॉटमच्या मध्ये जो उच्च बिंदू, हाय पॉइंट तयार होतो, त्याला आपण नेकलाईन नेकलाईन म्हणतो. डबल बॉटममध्ये ट्रेड कसा घ्यायचा? व्हिडिओ होस्ट, आता आपण पाहूया की या पॅटर्नमध्ये entry entry stop loss stop loss आणि टार्गेट टार्गेट कसे ठरवायचे. एंट्री एंट्री जेव्हा किंमत दुसऱ्या बॉटमनंतर वाढायला लागते आणि नेकलाईनच्या वर जाते, ब्रेकआउट, तेव्हा तुम्ही खरेदीची ऑर्डर देऊ शकता. अनेक प्रोफेशनल ट्रेडर्स ब्रेकआउट नंतर किंमत परत नेकलाईनला स्पर्श करण्यासाठी येण्याची वाट पाहतात. याला पुलबॅक पुलबॅक म्हणतात. पुलबॅक झाल्यावर एंट्री घेणे जास्त सुरक्षित मानले जाते. दोन, स्टॉप लॉस स्टॉप लॉस. तुमचा स्टॉप लॉस नेहमी दुसऱ्या बॉटमच्या थोडा खाली ठेवा. यामुळे जर ट्रेड तुमच्या अपेक्षेनुसार गेला नाही, तर तुमचे मोठे नुकसान टाळता येते. तीन, टार्गेट टार्गेट. टार्गेट निश्चित करण्यासाठी नेकलाईन आणि दोन बॉटममधील अंतर मोजा. हेच अंतर नेकलाईनच्या ब्रेकआउट पॉईंटच्या वर जोडून तुमचे टार्गेट ठरवा. अतिरिक्त टिप्स. ट्रेडमध्ये यश मिळवण्यासाठी काही गोष्टींची काळजी घेणे महत्त्वाचे आहे. व्हॉल्यूम व्हॉल्यूम ब्रेकआउटच्या वेळी व्हॉल्यूम वाढलेला दिसणे आवश्यक आहे. जास्त व्हॉल्यूम म्हणजे ब्रेकआउट मजबूत आहे. इतर इंडिकेटर्स. तुम्ही आर एस आय किंवा एम ए सी डी सारखे तांत्रिक इंडिकेटर्स वापरून तुमच्या निर्णयाची खात्री करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही डबल बॉटम पॅटर्नचा वापर करून बुलिश मार्केटमध्ये योग्य ट्रेड घेऊ शकता. लक्षात ठेवा, योग्य जोखीम व्यवस्थापन, रिस्क मॅनेजमेंट हे ट्रेडिंगमध्ये सर्वात महत्त्वाचे आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.